आज आपण डोक्याच्या केसांपासून पायांच्या नखांपर्यंत प्रत्येक आजारावर रामबाण उपाय म्हणून उपयोगी पडणारे haleevache ladu करणार आहोत. हळीव खाल्ल्यामुळं तुमची आयर्नची कमतरता कमी होते, पचन सुधारते, त्वचा आणि केसांसाठी अत्यंत उपयोगी आहे. शिवाय गर्भधारणेमध्ये उपयोगी येते. P C O S, menopause, वजन कमी करण्यासाठी हळीव अत्यंत उपयोगी आहेत. शिवाय आपण यामध्ये असा एक पदार्थ घातला आहे जो की हिवाळ्यामध्ये प्रत्येक व्यक्तीनं रोज खाल्लाच पाहिजे. माझ्या घरी तर प्रत्येक हिवाळ्यामध्ये असे लाडू नक्कीच बनतात. करायला सोपे आणि झटपट बनणारे अत्यंत पौष्टिक असे haleevache ladu करायला घेऊया. नमस्कार, मी सुषमा, खूप खूप स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. इथं मी शंभर ग्रॅम हळीवाचं पॅकेट आणलेलं आहे आणि आपण हे स्वच्छ निवडून घेऊया, कारण बऱ्याच वेळेला यामध्ये खर असते, त्यामुळे सुरुवातीला आपण ही हळीव निवडून घ्यायची, नाहीतर मग मध्ये मध्ये दातामध्ये कचकच लागू शकते. सुरुवातीला आपण हळीव भाजून घेणार आहोत थोडीशी, म्हणजे खूप जास्त चिकट होणार नाहीत आपले लाडू. गॅसवर छान तडतडेपर्यंत आपण हळीव भाजून घेतलेली आहे. हळीव भिजवण्यासाठी थोडं मोठं असं भांडं घ्यायचं. हळीव दिसताना छोटी दिसते, परंतु ज्यावेळा आपण ती भिजवतो त्यावेळेला ती फुलून खूप मोठी होऊन जाते, फुगते खूप जास्त. तर मोठ्या बा बाऊलमध्ये मी हळीव घेतलेली आहे भाजलेली आणि त्यामध्ये आपण अर्धा ते पाऊण तांब्या एवढं पाणी घातलेलं आहे. हळीव आपली छान दहा मिनटं भिजते तोपर्यंत आपण इथं काय करणार आहोत, मी इथं ओला नारळाचा वापर करणार आहे लाडूमध्ये. यासाठी मी तीन नारळाच्या वाट्या घेतलेल्या आहेत, म्हणजे इथे दीड नारळ आपण घेतलेला आहे. ओला नारळ आपण फोडून घेतलेला आहे आणि आपण त्याचे मागची करवंटी काढून किसून घेणार आहोत. तुम्ही त्याच्या मिक्सरमध्ये काप केले तरी चालू शकतात, परंतु असं किसल्यामुळं खूप जास्त लगदा होणार नाही लाडूचा, यासाठी आपण किसून घेतलेला आहे. सुरुवातीला मी इथं पाच सहा बदाम घेतलेले आहेत, पाच सहा काजू घेतलेले आहेत, शिवाय आपण वॉलनट घेतलेला आहे आणि आपण पिस्ताही घेतलेला आहे. हे सगळे बारीक आपण काप करून घेणार आहोत. लाडू करताना ही बेसिक तयारी सुरुवातीला तुम्ही करून ठेवली म्हणजे तुमचे लाडू अगदी झटपट होतात. आणि इथं मी एक वाटी गूळ आपण चिरून घेणार आहे. मी इथं आपला सेंद्रिय गूळ असतो तो मी चिरून घेतलेला आहे. आता इथं आपण पंचवीस ग्रॅम डिंक घेतलेला आहे, तो छान तुपामध्ये आपण तळून घेणार आहोत. मगाशी तुम्हाला मी सांगितलं की आपण यामध्ये असा एक पदार्थ ख घालणार आहोत की जो पदार्थ हिवाळ्यामध्ये सगळ्यांनीच खाल्ला पाहिजे. तर हा डिंक हा असा पदार्थ आहे की प्रत्येक व्यक्तीनं हिवाळ्यामध्ये खाल्लाच पाहिजे. आता हा डिंक कमी गॅसवरती छान फुलेपर्यंत आपण तळून घेणार आहोत. डिंकाचे खूप मोठे खडे असतील तर ते तुम्ही बत्त्यानं फोडून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित डिंक फुलतो, नाहीतर मग दातामध्ये कचकच येते. डिंक छान तळून झाल्यानंतर त्याच तुपामध्ये मी जे आपण ड्रायफ्रूट्स कट करून घेतले होते तेही आपण तळून घेणार आहोत की जेणेकरून त्यामध्ये थोडासा क्रंच येईल.
हे लाडू अतिशय झटपट बनतात आणि करायला अगदी सोपे आहेत आणि अत्यंत पौष्टिक असे हे लाडू आहेत. नक्की ट्राय करून पहा. ड्रायफ्रूट्स तळून झाल्यानंतर जे तूप थोडंसं राहिलं होतं त्याच तुपामध्ये आपण गूळ घात चिरून घेतलेला आहे तोच घालून घेणार आहोत. गूळ पातळ करण्यासाठी अजिबातसुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही, कारण यामध्ये आपण परत फुललेले आपले जे हळीव आहेत ते घालणार आहोत. गुळाचे खडे वितळेपर्यंत आपण छान मेल्ट करून घेणार आहोत. गॅस अगदी कमी करायचा आहे आणि त्यामध्येच आपण जो किसलेलं खोबरं आहे, नारळ घेतलेला आहे तो यामध्ये घालून परतणार आहोत. ओल्या नारळामुळं या लाडूला अतिशय छान चव येते. नारळाचा अर्क त्यामध्ये गुळामध्ये उतरत जातो, खूप छान टेस्ट येते. सुका नारळ बऱ्यापैकी यामध्ये वापरू नये. हे लाडू जरी टिकायला कमी दिवस टिकत असतील तरीसुद्धा लागतात खूप छान, त्यामुळे करतानाच कमी प्रमाणात करावेत. एक पाच ते सहा दिवस बाहेर टिकू शकतात किंवा फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवस चांगले टिकू शकतात. इथं पाहू शकता ज्याप्रमाणे चिया सीड्स फुलून येतात त्याप्रमाणे आपले हळीवही छान फुलून आलेले आहेत. किंवा तुम्ही सब्जा कधी पाण्यात टाकून पाहिलाय का? सब्जा पण ज्या पद्धतीनं फुलतो तसाच हे हळीवसुद्धा फुलतात. सगळं पाणी आपण जेवढं टाकलं होतं तेवढं ॲब्झॉर्ब केलेलं आहे या हळीवांनी, छान फुलून आलेले आहेत. इथं गूळ आणि खोबरं छान मिक्स होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत आणि यामध्ये जे हळीव आपण घेतलेले आहेत भिजवलेले तेही घालणार आहोत आणि त्यासोबतच आपण हे परतणार आहोत. सुरुवातीला तुम्ही कढईमध्ये हळीव घातल्यानंतर तुम्हाला हे मिश्रण पातळ वाटायला सुरुवात होते, परंतु नंतर जसं यातलं पाणी आटत जातं तसं हे मिश्रण ड्राय व्हायला सुरुवात होते. आता यामध्येच आपण जो डिंक तळून घेतला होता तो आपण खलबत्त्यानं असा मोडून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरला फिरवला तरी चालू शकतो, परंतु असे मध्ये मध्ये क्रंच आलेले मला आवडतात, यासाठी मी फक्त खलबत्त्यानं चुरून घेणार आहे. डिंक हाडांसाठी खूप खूपच फायदेशीर आहे. थंडीमध्ये बऱ्याच लोकांची हाडं दुखतात किंवा संधिवाताचा त्रास होतो, त्यावेळेला असा लाडूमध्ये तुम्ही डिंकाचा उपयोग करू शकता. आता चुरलेला डिंक आहे तो आपण या मिश्रणामध्ये घालणार आहोत. शिवाय जे आपण ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते तेही या मिश्रणामध्ये घालणार आहोत. आता हे मिश्रण कमी गॅसवर आपण चांगलं दहा ते पंधरा मिनटं परतून घेणार आहोत. त्यातलं पूर्ण पाणी ड्राय होईपर्यंत परतणार आहोत. त्यामध्ये मी माझ्या इच्छेनुसार दोन चमचे मी साजूक तूप घातलेलं आहे. गाईचं तूप आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालू शकतं, परंतु ह्या दिवसामध्ये तूप खावं आणि लाडूमध्ये तूप असेल तर बऱ्यापैकी खाल्लं जातं, यासाठी मी तूप घातलेलं आहे आणि टेस्टही खूप छान लागते. आता यामध्ये आपण एक ते दीड चमचा सुंठ पावडर घालणार आहोत. आता आपण यामध्ये गूळ घातलेला आहे त्यामुळे सुंठ पावडर घालायची. सुंठ पावडरचा फ्लेवर छान लागतो या लाडूमध्ये. किंवा या दिवसामध्ये कफ, खोकला, सर्दी यासारखे आजार होतात, यासाठी सुंठ पावडर जास्त उपयोगी असते, म्हणून लाडूमध्ये सुद्धा मी सुंठ वापर पावडर वापरलेली आहे. थोडंसं मिश्रण टेस्ट केल्यानंतर मला थोडंसं गोड कमी वाटलं, यासाठी मी परत पाव का पाव वाटी आपण यामध्ये गूळ घातलेला आहे. तुम्ही नाही घातला तरी चालू शकतो. एक वाटी गूळ शंभर ग्रॅम हळीवासाठी उपयोग बरोबर आहे.
हे मिश्रण तुम्ही जेवढं छान भाजाल तेवढे तुमचे लाडू जास्त टिकणार आहेत. अगदी साईडून कडा जशा बर्फी करताना सोडायला सुरुवात होते त्या पद्धतीने तसं मिश्रण व्हायला सुरुवात होते. इथं मी एक चमचाभर वेलची पावडरसुद्धा घातलेली आहे. शिवाय इथं आपण थोडंसं जायफळसुद्धा घालणार आहोत किसून. जायफळचा फ्लेवरसुद्धा खूप सुंदर लागतो या लाडूमध्ये, नक्की घाला. जायफळ कुटून घालण्यापेक्षा असं किसून घातलेलं उप व्यवस्थित किसता येतं. आता यामध्ये सगळ्या गोष्टी घालून झालेल्या आहेत. आता हे मिश्रण छान परतून घेणार आहोत, अगदी साईडून तूप सुटेपर्यंत. एक निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक पदार्थ तुम्हाला पाहता येतील. मिश्रण बऱ्यापैकी भाजून झाले, साईडनं कडायला तूप सुटायला सुरुवात झाली, तर आता हे मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. सुरुवातीला हे आपण थंड करून घेणार आहोत. प्लेटमध्ये छान पसरवून घ्यायचं, म्हणजे मग लवकर थंड होतं. एक पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपण हे लाडू वळणार आहोत. जसं हे मिश्रण थंड होत जातं तसं हे आळत जातं, जसा डे आपला गूळ असतो तो आळत जातो आणि मग लाडू व्यवस्थित वळतात, शेप व्यवस्थित येतो. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि म्हणजे मग ते हळीव हाताला चिकटत नाहीत, यासाठी तूप लावलं की व्यवस्थित लाडू वळता येतात. लाडू अगदी छोटे छोटे पेढ्याच्या आकाराचे बनवायचे, म्हणजे एका वेळेला एक व्यवस्थित खाता येतो, लहान मुलांना व्यवस्थित पकडता येतो. हे अगदी मऊसूद असतात लाडू. या लाडूंच्यामुळं पचन तुमचं सुधारतं, केसांसाठी तर अतिशय उपयोगी आहेत. शिवाय गर्भधारणा झालेल्या महिलांसाठी अतिशय उपयुक्त असे हे लाडू आहेत. शिवाय ज्या आजकाल मुलींना पी सी ओ एस किंवा पी सी ओ डी होतं त्यांच्यासाठीही अतिशय उपयुक्त असे हे लाडू आहेत. हळीव असे तर खाल्ले जात नाहीत, परंतु तुम्ही जर लाडू बनवले किंवा त्याची खीर बनवली तर बऱ्यापैकी हळीव तुमच्या पोटामध्ये जाऊ शकतात. किंवा हा लाडू तुम्ही दुधामध्ये टाकून खाल्ला तरीही चालू शकतो. अत्यंत उपयुक्त असे हे लाडू आहेत आणि चविष्टही आहेत. अत्यंत कमी प्रमाणात तूप आपण वापरलेलं आहे, खूप जास्त तूप वापरलेलं नाही. अगदी दोन चमचे तुपामध्ये आपण हे लाडू बनवलेले आहेत. हे लाडू करायला अगदी सोपे आहेत, अगदी झटपट बनतात आणि कमी साहित्यात बनतात. नक्की ट्राय करून पहा. पौष्टिक हळीवाच्या लाडूची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.